पुन्हा एकदा जाऊया Mumbai च्या कार्यक्रमामध्ये, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री बोलतायत.
याकरता प्रबोधनकारांनी काम केलं. अलीकडच्या काळामध्ये कोणीही स्वतःला समाजसेवक म्हणतं, पण जेव्हा अनुकूलता असते त्या अनुकूलतेमध्ये समाजसेवा करणं हे फार सोपं काम आहे. पण प्रवाहाच्या विरोधात जाऊन समाज एका बाजूने चाललेला आहे, पण ज्या बाजूने तो चालला आहे ती बाजू योग्य नाही आहे आणि त्यामुळे त्याच्या विरुद्ध बाजूने जाऊन समाजाला वळवणं हे इतकं कठीण काम प्रबोधनकारांनी आपल्या मेहनतीतून, आपल्या संघर्षातून त्या ठिकाणी पार पाडलं. ज्यावेळी पुण्यातल्या सनातनी लोकांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना त्रास द्यायला सुरुवात केली, त्यावेळी त्या ठिकाणी सनातनी लोकांच्या विरुद्ध बंड पुकारण्याचं काम, त्यांच्या विरुद्ध जनमत तयार करण्याचं काम, त्यांच्या विरुद्ध संघर्ष करण्याचं काम हे प्रबोधनकार ठाकरेंनी केलं. आणि वेगवेगळ्या ज्या प्रथा आहेत या प्रथा बदलल्या पाहिजेत याकरता त्यांनी संघर्ष केला. जातीयता असेल, अंधश्रद्धा असेल, ज्याचा उल्लेख उद्धवजींनी केला की ज्या प्रकारे त्या काळामध्ये स्त्रियांना, मुलींना विविध अत्याचारांना सामोरं जावं लागायचं, त्यावेळी त्याच्या विरुद्ध ताकदीनं, हिमतीनं प्रबोधनकार उभे राहिले आणि हे चूक आहे, हे बदलावं लागेल आणि जोपर्यंत हे बदललं जाणार नाही तोपर्यंत मी संघर्ष करत राहील, अशा प्रकारचा संघर्ष त्यांनी त्या ठिकाणी उभा केला आणि खऱ्या अर्थानं ते परिवर्तन त्यांनी करून दाखवलं. मग हुंड्याची प्रथा असेल की त्याच्या विरुद्ध त्यांनी संघर्ष उभा केला आणि इतका मोठा संघर्ष उभा राहिला की त्या संघर्षातनं अनेक परिवारांमध्ये घेतलेला हुंडा परत करावा लागला. अशा प्रकारचा संघर्ष आणि अशा प्रकारचं जनमत हे त्या ठिकाणी प्रबोधनकारांनी खऱ्या अर्थानं उभं केलं. आणि म्हणून एक समाज सुधारक म्हणून ज्या वेळी प्रखर अशा प्रकारची टीका ते करायचे, आणि खरं आहे उद्धवजींनी जे सांगितलं ते नास्तिक नव्हते, पण मंदिरांवर पुरोहितांनी जो कब्जा मिळवला होता, जो ईश्वर हा सामान्य माणसाचा आहे, तो प्रत्येकाचा आहे, पण ज्यावेळी प्रबोधनकारांच्या लक्षात आलं की काही लोक ईश्वरावरही अधिकार सांगू लागले आहेत आणि त्याला आपली खाजगी मालमत्ता समजतायत, त्यावेळी त्यांच्याही विरुद्ध बंड पुकारण्याचं काम आणि ती मंदिरं मोकळी झाली पाहिजे, ती पुरोहितांच्या जाचातनं बाहेर आली पाहिजे आणि जनतेचा ईश्वर जनतेला मिळाला पाहिजे, याकरता त्यांनी केलेलं काम हे खरोखर त्या काळामध्ये प्रवाहाच्या विरोधात जाऊन इतक्या मजबूतीनं हे काम त्यांनी त्या ठिकाणी केलं.
शाहू महाराजांच्या संदर्भातला अनुभव या ठिकाणी सांगितला आणि खूप त्यांचे चांगले संबंध होते. आणि एक प्रसंग असा आहे की ज्या प्रसंगामध्ये शाहू महाराजांनी प्रबोधनकारांची परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि त्यांना काही लाच देता येईल का, त्यांचं काही मन वळवता येईल का, त्यांना काही आमिष देता येईल का, अशा प्रकारची परीक्षा घेतल्यानंतर शाहू महाराज असं म्हणाले की माझ्या जीवनामध्ये जी अत्यंत प्रामाणिक माणसं मी पाहिली त्या प्रामाणिक माणसातला सर्वात प्रामाणिक माणूस जर कोणी असेल तर तो प्रबोधनकार ठाकरे आहेत. आपल्या या सगळ्या संघर्षातनं या महाराष्ट्रामध्ये एक नव्या परंपरेची सुरुवात ही त्यांनी केली. संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल, परखडपणे रस्त्यावर येऊन आपल्या विचारातनं, आपल्या वाणीतनं, आपल्या संघर्षातनं या ठिकाणी हा लढा पुढे नेण्याचं, मजबूतीनं हा लढा त्या ठिकाणी प्रस्थापित करण्याचं काम त्यांनी केलं. आणि खऱ्या अर्थानं त्याच विचारानं प्रेरित होऊन हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केल्यानंतर मराठी माणसाकरता, Mumbai जो लढा बाळासाहेबांनी उभारला, निश्चितपणे जे संस्काराचं, विचाराचं बीजारोपण प्रबोधनकारांनी केलं होतं त्या परंपरेला, त्या वारशाला पुढे नेण्याचं काम, त्याला अधिक मजबूतीनं प्रस्थापित करण्याचं काम हे माननीय बाळासाहेबांनी केलं. आणि आज खऱ्या अर्थानं ही देखील आनंदाची गोष्ट आहे की त्याच विचार परंपरेला पुढे नेण्याचं काम माननीय उद्धवजी देखील करतायत. आणि हे सगळं करत असताना ही जी काही परंपरा आहे, या परंपरेचं बीजारोपण हे कुठल्या संस्कारातनं झालं, तर प्रबोधनकारांच्याच लिखाणामध्ये एक घटना त्या ठिकाणी वाचायला मिळते की त्यांच्या आजी ज्या होत्या त्या पनवेलमध्ये सुईणीचं काम करायच्या, समाजसेवा म्हणून. आणि कुठल्याही अडलेल्या महिलेला कुठल्या समाजाची आहे, कुठल्या जातीची आहे, कुठल्या धर्माची आहे याचा विचार न करता, म्हणजे प्रबोधनकारांच्या आजी म्हणजे तो काय काळ असेल याचा आपण विचार करू शकतो. प्रबोधनकारांनीच इतक्या विपरीत काळामध्ये, परिस्थितीमध्ये काम केलं, त्यांच्या आजीचा काळ, पण कधी चिंता न करता त्या ठिकाणी त्या त्यांना मदत करायच्या. आणि ज्यावेळी त्यांचा मृत्यू झाला त्यावेळी वेगवेगळ्या समाजाचे लोक, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, वेगवेगळ्या जातीचे लोक हे एकत्रित झाले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला खांदा द्यायचा आहे, आम्हाला त्यांना पुढे न्यायचं आहे, आम्हाला त्यांच्यासोबत जायचं आहे. आणि त्या अशा ज्यावेळी थोडासा समाजामध्ये मागासलेपण होतं, मोठ्या प्रमाणात जाती व्यवस्था, धर्मव्यवस्था, एकमेकाला शिवायचं नाही अशा प्रकारची अवस्था, त्याही परिस्थितीमध्ये त्यांना खांदा देण्याकरता सर्व प्रकारचे लोक पुढे आले आणि त्यांनी त्यांना त्या ठिकाणी खांदा दिला. मला असं वाटतं की हे जे पिढ्यान पिढ्या या संस्काराचं, समाजसेवेचं बीजारोपण हे या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. आणि म्हणून प्रबोधनकारांचं तैलचित्र या ठिकाणी आपण लावलंय. खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की उद्धवजी, तुम्ही या ठिकाणी आभार व्यक्त केले तुमचे आजोबा आहेत म्हणून, पण मला असं वाटतं की खरं तर प्रबोधनकारांचं तैलचित्र लावायला आम्हाला थोडा उशीरच झाला. या महाराष्ट्रातल्या समाज सुधारकांमध्ये जेवढं महत्व हे प्रबोधनकारांना मिळायला हवं होतं, महत्व मिळालं का? मिळालं, निश्चित मिळालं, पण त्यांच्या कामाप्रमाणे, त्यांच्या कर्तृत्वाप्रमाणे अनेक समाज सुधारकांचा ज्यावेळेस आपण या ठिकाणी उल्लेख करतो त्यावेळी या आधुनिक महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांच्या विचारांना, त्यांच्या संघर्षाला तेवढं महत्व देऊ शकलो नाही. पण आज महानगरपालिकेचे मी आभार मानतो की या ठिकाणी हे तैलचित्र लावून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या थोर समाज सुधारकाला, महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची सुरुवात करणाऱ्या व्यक्तीला, महाराष्ट्रामध्ये सामाजिक विषमता ज्यांनी दूर केली अशा प्रकारच्या एका थोर सेवकाला या ठिकाणी खरी मानवंदना आज या महानगरपालिकेच्या सभागृहाने दिली. आणि म्हणून सर्व पक्षीय नगरसेवकांचं आणि विशेषतः महापौरांचे मी अतिशय मनपूर्वक आभार मानतो. खरं म्हणजे आपल्या जीवनातल्या शेवटच्या क्षणापर्यंत प्रबोधनकारांनी महिला उत्पीडनाच्या विरुद्ध संघर्ष केला आणि महिलांना त्या ठिकाणी उचित अशा प्रकारची जागा मिळाली पाहिजे हा त्यांचा प्रयत्न होता. खरं म्हणजे त्यांच्या जीवनातलं जे त्यांनी शेवटचं भाषण केलं तेही आपण जर बघितलं तर दोन महिने अगोदरचं भाषण आहे. त्या भाषणामध्ये प्रबोधनकार म्हणतात, सज्जन हो, भाषणाच्या बाबतीत मैदान मारणारा तो ठाकरे आज नाही, प्रकृती क्षीण झाली आहे, तेव्हा आज बोलतोय ते कृपया सहन करून घ्यावं. चार पिढ्यांचा काळ मी पाहिला, अनुभवला. पूर्वीचा काळ आणि आजचा काळ यात फार बदल झालेला आहे. विशेषतः महिला वर्गाच्या बाबतीत महिलांनी फार सुधारणा केली आहे. मला वाटतं त्या काळी रूढी, धर्म, परंपरेच्या नावाखाली जे अनंत अत्याचार झाले त्यांच्या सध्याच्या त्याचा सध्याच्या महिलांनी चांगला सूड उगवलाय. सध्याच्या महिलांना पुष्कळ लोक नाव ठेवतात, मी म्हणतो तुम्ही आणखी सुधारणा करा, खूप सुधारणा करा. अशा प्रकारे आपल्या जीवनातल्या शेवटच्या भाषणामध्ये देखील या ठिकाणी महिलांना उचित स्थान मिळालं पाहिजे याकरता खऱ्या अर्थानं संघर्ष हा प्रबोधनकारांनी केला. आज खरं म्हणजे एक वेगळं औचित्य आहे. पण आज ज्यावेळी आम्ही सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन ही आमच्या शाळांमध्ये देतोय, त्यावेळी मला असं वाटतं की महिलांना या ठिकाणी ज्या प्रकारे प्रबोधनकारांनी एक दर्जा दिला आणि महिलांच्या समस्या समजून घेतल्या, आज मला असं वाटतं की त्यांच्या तैलचित्राच्या या अनावरणाप्रसंगी ही देखील एक बाब जी आपण या ठिकाणी केली आहे ती खरोखर या कार्यक्रमाला अनुरूप अशा प्रकारची बाब आहे. मी यावेळी सन्माननीय महापौरांचं आणि श्री अजय मेहता यांचे अभिनंदन करेन की आज ज्या प्रकारचे इनिशिएटिव्ह हे महानगरपालिकेने घेतले आहेत, निश्चितपणे एक पारदर्शिता आणण्याचा हा प्रयत्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर हा जो गुमास्ता लायसन्स हा जो आपण ऑनलाईन आणला हा याकरता महत्त्वाचा होता की आपल्या ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये वर्ल्ड बँकेच्या रँकिंगमध्ये ज्या काही गोष्टींवर आपल्यावर आक्षेप घेण्यात आले त्यातली ही एक गोष्ट होती की तुम्ही शंभर टक्के ऑनलाईन गुमास्ता लायसन्स देत नाही. आज ते आपण दिल्यामुळे पुढच्या वर्षी वर्ल्ड बँकेचं रँकिंग ज्यावेळेस होईल त्यावेळी महानगरपालिकेच्या या पूर्ण ऑनलाईन सिस्टीममुळे निश्चितपणे आपले मार्क या निमित्ताने वाढतील. त्यासोबत आपण जी वेबसाईट आता या ठिकाणी जे पोर्टल आपण तयार केलेलं आहे आणि त्या माध्यमातून केंद्र सरकारने जी काही मार्गदर्शक तत्व या ठिकाणी दिली आहेत त्याच्या अनुसार अतिशय आधुनिक अशा प्रकारचं पोर्टल या ठिकाणी सुरू झालं. आणि त्यात सगळ्यात समाधानाची बाब काय आहे तर खरं म्हणजे माहितीच्या अधिकाराच्या कायद्यामध्ये एक तरतूद अशी आहे की ज्या गोष्टी पब्लिक डोमेनमध्ये असतील त्या मागता येणार नाही, त्या पब्लिक डोमेनमधूनच तुम्हाला घ्याव्या लागतील. आणि आज ही सगळी माहिती पब्लिक डोमेनमध्ये आपण टाकण्याचा जो निर्णय घेतला त्यामुळे आपल्या सर्वांची डोकेदुखीच कमी होणार आहे. आपल्या इथल्या अर्जांची संख्या ही दहा टक्क्यावर या माध्यमातून येईल आणि ज्याला पाहिजे त्याला त्या ठिकाणी ते घेता येईल. आणि त्या माध्यमातून प्रशासनावर देखील एक अंकुश असेल की आपण जे करतोय ती प्रत्येक गोष्ट आता पोर्टलवर चालली आहे, त्यामुळे आता काही लपून राहणार नाही आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की मोठी पारदर्शिता या माध्यमातून देखील येईल आणि म्हणून त्याही करता मी आपलं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. आमची जी फायर ब्रिगेड आहे म्हणजे सतराशे सत्याहत्तरचा इतिहास आणि तेव्हापासनचा इतिहास खरोखर अतिशय चांगलं या ठिकाणी एक कॉफी टेबल बुक तयार झालेलं आहे. आणि हे करत असताना अत्यंत आधुनिक अशा प्रकारची यंत्रणा आपल्या इथे तयार झालेली आहे. प्रत्येक गोष्टीतनं आपण शिकत असतो. उद्धवजींनी सांगितलं की कावळ्याला वाचवण्याकरता आज आपल्या एका जवानाला त्या ठिकाणी मृत्युमुखी पडावं लागलं. एकीकडे त्याच्या शौर्याचं या ठिकाणी आपण गौरव केलाच पाहिजे आणि त्यासोबत नवनवीन एसओपीज अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये अशा प्रकारचा मृत्यू होऊ नये. शेवटी आपला एक एक जवान हा आपल्याकरता अत्यंत महत्वाचा आहे आणि म्हणून या प्रत्येक घटनेतनं शिकून नवनवीन एसओपीज हे आपण तयार केल्या पाहिजेत. आणि मला विश्वास आहे की एकोणीसशे सतराशे सत्याहत्तर पासनं तर दोन हजार सतरा पर्यंत या कालावधीमध्ये इतके वेगवेगळे बदल या फायर ब्रिगेडने या ठिकाणी केलेले आहेत आणि भविष्यात देखील देशातलं उत्तम फायर ब्रिगेड म्हणून या फायर ब्रिगेडकडे आपल्याला पाहता येईल. मी शहीद जवानाला या ठिकाणी श्रद्धांजली देखील अर्पण करतो आणि पुन्हा एकदा आजच्या या तैलचित्राच्या अनावरणाच्या प्रसंगी आपण सर्व लोक हा संकल्प करूया की ज्या सामाजिक विषमतेला संपवण्याकरता प्रबोधनकारांनी संपूर्ण महाराष्ट्राचं, भारताचं प्रबोधन केलं, त्या सामाजिक विषमतेच्या विरुद्धचा आपला लढा आणि समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोचला पाहिजे, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला पारदर्शी पद्धतीनं सर्व प्रकारच्या विकासाचा त्या ठिकाणी हिस्सा मिळाला पाहिजे, या दृष्टीनं आपण सगळे लोक आज संकल्पबद्ध होऊया, एवढंच या प्रसंगी बोलतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.